कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, आंघोळीला काढ पाणी. विठ्ठल बोले रुक्मिणीला, आंघोळीला काढ पाणी. मी नाही काढत पाणी, कुठे गेली तुमची जनी. मी नाही काढत पाणी, कुठे गेली तुमची जनी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, जेवाया वाढ ताट. विठ्ठल बोले रुक्मिणीला, जेवाया वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमची पाहते वाट. मी नाही वाढत ताट, जनी तुमची पाहते वाट. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, पानाचा कर विडा. विठ्ठल बोले रुक्मिणीला, पानाचा कर विडा. मी नाही करत विडा, जनीचा संग सोडा. मी नाही करत विडा, जनीचा संग सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, फुलांची कर सेज. विठ्ठल बोले रुक्मिणीला, फुलांची कर सेज. मी नाही करत शेज, जनी आहे तुमच्या मनात.
मी नाही करत शेज, जनी आहे तुमच्या मनात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, असं नको करू पाप. विठ्ठल बोले रुक्मिणीला, असं नको करू पाप. जनी आहे आपली मुलगी, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली मुलगी, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला.